द्यायच्यात.
आज आपल्या लांडेवाडी गावामध्ये सालाबादप्रमाणे श्री भैरवनाथ महाराजाचा यात्रा उत्सव आणि या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं गावातील असलेली मंडळी, पुणे मुंबई येथून आलेली सर्व गावकरी मंडळी, तसेच पंचक्रोशीतून आलेले सर्व शेतकरी बांधव, गाडा शौकीन, आपल्या लांडेवाडी गावामध्ये ज्यावेळेस पहिल्या प्रथम दादांच्या आणि मान्य नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या अथक परिश्रमामधून हा बैलगाडा शर्यतीचा घाट सुरू झाला, कुणी किती वल्गण्या केल्या असतील परंतु खरी जर कुणी ह्या आपल्या शेतकऱ्याच्या साठी जो आवडता असा बैलगाड्याचा जो खेळ आहे याच्यासाठी जर अथक परिश्रम जे केले असतील ते या आपल्या दोन्ही नेते मंडळींनीच केलेले आहेत. आज दादांच्या रूपाने गेले वीस वर्ष जरी दादा पंधरा वर्ष खासदार होते आणि गेल्या पाच वर्षात जरी खासदार नसले तरी माजी खासदार म्हणून काही दादा कधी मिरवले नाही, तर दादांना सगळ्यांनी खासदार म्हणूनच संबोधलेलं आहे. आणि प्रत्येक सामान्य शेतकऱ्याच्या कुठल्याही अडचणी असतील आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. जसं मंचरला साहेब रविवारी सर्व शेतकऱ्यांचे किंवा मतदारांचे प्रश्न सोडवत असतात, दादांकडे जरी गेल्या पाच वर्षात सत्ता नसली किंवा कुठलंही पद नसलं तरी दादांनी सामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून प्रत्येक माणसाला जनता दरबार भरून लांडेवाडीमध्ये प्रश्न सोडवण्याचं काम केलेलं आहे. आणि ज्यावेळेस पहिल्या वेळेस या बैलगाडा उत्सवाला परवानगी मिळाली त्याच्यानंतर पहिली यात्रा जी भरली त्यावेळेस हा जो भव्य दिव्य असा घाट तयार झालेला आहे, या घाटातच पहिली यात्रा दादांनी भरवली आणि एक आदर्श असा यात्रा कशी असते हे संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. आज या लांडेवाडी गावामध्ये येत असताना माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब थोडेसे किरकोळ अपघाताने जरी आजारी असले तरी आपल्यातली बरीचशी मंडळी साहेबांना भेटून आलेली आहेत आणि साहेबांचं बारकाईने लक्ष या आता जे काही विषय चाललेला आहे निवडणुकीचा त्याच्यावर साहेबांचं बारकाईने लक्ष आहे. साहेब जरी हॉस्पिटलमध्ये असले तरी बारीक सारीक गोष्टीची माहिती घेऊन त्याच्याबद्दल सगळ्यांना मार्गदर्शन करत आहेत. आज साहेबांची आणि दादांची एक आगळी वेगळी जोडी जी पूर्वी असायची पण आज एकमुखाने एकत्र तयार झालेली आहे आणि या जोडीच्या बाबतीत आपल्याला आता काही सांगायची गरज नाही. आपण सर्वजण सुज्ञ मंडळी आहात, तरी जो काही आशीर्वाद आहे तो भैरवनाथ महाराजाचा तो मिळणारच आहे आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद पाठीशी राहणार आहे. आपण सर्वांनी आम्हाला बोलवलं, माझ्याबरोबर विवेक वळसे पाटील आहेत, संजय मानखेले आहेत, अशोकराव आहेत, संतोषराव आहेत, सगळेजण आहेत, सगळ्यांचा सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.